नमस्कार मित्रांनो, kayda vision मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. वृद्धाश्रमात सासऱ्याला सोडायला गेलेल्या सुनेला जेव्हा सासरे सरप्राईज देतात तेव्हा सुनेच्या पायाखालची जमीन सरकली या टायटल खाली आज एक आपण बोधकथा पाहणार आहोत. आता आपले चॅनल जे आहे हे कायद्याचे चॅनल आहे, मग बोधकथा का सांगत आहेत असं तुम्हाला वाटेल, परंतु नुसतं कायद्याची माहिती जर सांगितली तर बोरिंग वाटेल. त्यामुळे कधी कधी नवीन कायदेविषयक बातम्या, कधी कधी मनोरंजन, कधी कधी काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न माझ्याकडून असतो. त्यामुळे आज आपण मी वाचलेली, मी ऐकलेली एक बोधकथा सांगणार आहे. मित्रांनो, आपले आई वडील हे प्रत्यक्ष देवासमान असतात, जे आपले लहानपणापासून संगोपन करतात. आपल्याला हवं काय नको काय ते पाहत असतात. आपण खूप मोठे व्हावे, खूप प्रगती करावी अशी त्यांची मनापासून इच्छा असते, तळमळ असते. आणि म्हातारपणामध्ये त्यांची आपल्याकडून एकच अपेक्षा असते की ती म्हणजे आपण त्यांची सेवा करावी आणि त्यांना खूप चांगली वागणूक द्यावी, त्यांना म्हातारपणे सन्मान द्यावा. परंतु आजकालचा जमाना तुम्हाला तर माहितीच असेल की आजकाल प्रत्येक वृद्ध माणसं हे वृद्धाश्रमात जास्त करून पाहायला मिळतात. अशीच एक बोधकथा आपल्या आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. दीनदयाळजी नावाचे एक वृद्ध असतात. त्यांना एक मुलगा असतो. ते खूप श्रीमंत असतात. त्यांची बायको ही स्वर्गवासी झालेली असते आणि सून आणि त्यांचा मुलगा त्यांना घरामध्ये नोकरासारखे वागणूक देतात आणि इतके ते काम करून देखील त्यांना दोन टाइमचे खाण्याला देखील व्यवस्थित दोघे देत नसतात. एके दिवशी सून आणि मुलगा किचनमध्ये चहा आणि नमकीन खात असतात. त्या दीनदयाळजींना असे वाटते की त्यांना ते दोघे खाण्यासाठी बोलवतील, मला चहा पिण्यासाठी बोलवतील, मला नमकीन खाण्यासाठी बोलवतील, परंतु सून त्यांच्याकडे पाहूनही न पाहिल्यासारखं करते. हे पाहून त्यांना खूप वाईट वाटते आणि ते आपल्या खोलीमध्ये जाऊन आपल्या पत्नीचा फोटो घेऊन रडू लागतात व म्हणू लागतात की तू होतीस त्यावेळी प्रत्येक पदार्थ तू केला की आधी मला खायला द्यायचीस आणि इतके करून देखील हे दोघे मला साधा चहाला सुद्धा विचारत नाहीत, म्हणून ते खूप रडू लागतात. आणि फोन आपला घेऊन ते आपल्या मित्राला फोन लावतात. त्यावेळी तो त्यांचा मित्र वृद्धाश्रमात राहत होता. त्यावेळी त्यांना तो फोन लावून त्या मित्राला म्हणाला की मलाही तुझ्यासोबत वृद्धाश्रमात राहायला यायचं आहे, असं म्हणून ते फोन ठेवून दिले. त्यावर त्यांच्या मित्राला खूप प्रश्न पडतो की इतका श्रीमंत असणारा व्यक्ती याला कोणती कमतरता पडत असेल की तो वृद्धाश्रमात जाण्यासाठी येत आहे. इकडे दीनदयाळजी आपले कपडे घेऊन, आपल्या बायकोचा फोटो घेऊन घरातून बाहेर पडतात आणि बाहेर जाऊ लागतात. बाहेर जात असलेले सून आणि मुलांनी दोघांनी पाहिलेले असते, परंतु ते दोघे त्यांना थांबवत नाहीत. ते वृद्धाश्रमात पोहोचतात. तेवढ्या त्यांना त्यांचा मित्र दिसतो आणि त्यानंतर ते आपली सर्व कहाणी त्या मित्राला सांगतात. थोड्याच दिवसात त्यांना तेथील जे लोक आहेत इतर मित्र होऊ लागतात आणि ते खूप सुखी आणि समाधानी जीवन जगू लागतात. एके दिवशी एक फार मोठी कार त्या वृद्धाश्रमात दारात येऊन थांबते आणि त्यातून एक म्हातारी बाई बाहेर उतरते आणि तिथे मुलगा आणि सून कारमधून बाहेर येतात. त्या वृद्ध बाईच्या चेहऱ्यावर पदर असतो, त्यामुळे तिचा चेहरा कोणालाही दिसत आणि त्या ठिकाणी त्या वृद्ध बाईला सोडून त्या बाईचे मुलगा आणि सून तिथून निघून जातात. ती बाई खूप नाराज होते व आपल्या रूममधून बाहेरच पडत नाही, काही खात नसते ना कोणाशी बोलत नसते. एके दिवशी दीनदयाळजी तिची विचारपूस करण्यासाठी तिच्या रूमच्या बाजूने जातात. त्यावेळी दुसऱ्या महिलाकडून असे कळते की त्यांचे नाव जानकी आहे आणि तिला तिच्या घरच्यांची खूप आठवण येत आहे, त्यामुळे ती कोणाशी बोलत नाही व आपल्या रूममध्येच बसते. त्यावर ते त्यांची विचारपूस करण्यासाठी जातात. त्यावेळेला त्या काहीच बोलत नाहीत आणि अचानकपणे वाऱ्याची झुळूक येते व त्यांचा पदर डोक्यावरून खाली पडतो. त्यावर दीनदयाळजी त्यांचा चेहरा पाहतात आणि त्यांना ते ओळखतात. त्या पुन्हा गडबडीने आपला चेहरा लपवण्याचा प्रयत्न करत असतात. त्यावेळी दीनदयाळजींना कळते की ही आपल्या सुनेची आई आहे. त्यावर ते त्यांना म्हणतात की मी तुम्हाला ओळखले आहे, त्यात एवढे लाजण्याचे काही कारण नाही. मला देखील माझ्या सुनेने आणि मुलाने घर सोडायला भाग पाडले आहे आणि तुम्हाला तुमच्या मुलाने आणि सुनेने येथे आणून सोडले आहे. त्या दोघांची दशा एकच आहे, त्यामुळे लाजण्याचं काही एक कारण नाही. त्यावर जानकी आणि इतर सर्व खूप चांगले मित्र होतात, तेच सुखाने आपले वृद्धाश्रमात राहू लागतात. एके दिवशी दीनदयाळजी आपल्या रूममध्ये बसून कविता लिहित होते. त्यावेळी त्यांना वृद्धाश्रमातील एका व्यक्तीने येऊन सांगितलं की तुम्हाला कोणीतरी भेटायला आले. त्यावर ते बाहेर येऊन पाहतात, तेव्हा त्यांना असे दिसते की त्यांचा मुलगा आणि त्यांची सून, त्यांचा नातू त्यांना भेटण्यासाठी आलेले आहेत. हे पाहून तिथून निघून जातात, परंतु त्यांना ते हाक मारून थांबवतात आणि म्हणतात की आम्ही तुम्हाला इथून घेऊन जाण्यास आलेलो आहोत, कारण घरामध्ये उद्याच्याला एक पार्टी आहे, तुमच्या नातवाचा बर्थडे आहे, वाढदिवस आहे. तर दीनदयाळजी म्हणतात की मला त्या घरामध्ये यायचे नाही, तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी मला इथून घेऊन जात आहात, मी त्या घरामध्ये एक पाऊल देखील ठेवणार नाही. त्यावर त्यांचा नातू सोबत आलेला असतो, त्यांच्या पायाला अगदी बिलगतो, त्यांचं दर्शन घेतो, त्यांच्या पाया पडतो आणि विनंती करतो आणि म्हणतो, बाबा चला ना. आणि त्यांच्या त्या विनवणीनं तो तयार होतात, परंतु एक आट घालतात की मला तुम्ही पार्टी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा मला इथे आणून सोडा. त्यावर ते दोघेही ती अट मान्य करतात आणि त्यांना तिथून घेऊन जातात. घरामध्ये गेल्यावर पार्टी सुरू होते, नातेवाईक आलेले असतात, त्यांची ते नातेवाईक विचारपूस करतात की आम्ही की की तुम्ही खूप दिवस झाले तुम्हाला शोधत आहोत पण तुम्ही दिसत नाहीत आहात. त्यावेळी ते सांगतात की मी बाहेर गेलेलो होतो आणि मग नंतर आपली जी खरी घटना आहे ती कोणालाही सांगत नाही. पार्टी संपते, सर्व नातेवाईक आपापल्या घरी निघून जातात. त्या दिवशी दीनदयाळजी आपल्या घरातील आपल्या बायकोचा फोटो पाहतात, जवळ बायकोच्या फोटोला घेतात आणि जाऊन रडू लागतात की आणि बोलतात की तू असतीस तर तुझ्यासोबत आज मी राहिलो असतो. आपला मुलगा आणि दोघे सून एकमेकात गुंतलेले आहेत, त्यांना आजूबाजूच्या लोकांची काहीही पर्वा नसते. तू असतीस तर माझी चौकशी केली असतीस, असे म्हणून तो रडत रडत तिथे झोप येते. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांची सून घराच्या बाहेर गाडी घेऊन उभारलेली असते आणि ती म्हणत असते की बाबा, अटीप्रमाणे आम्ही तुम्हाला वृद्धाश्रमात सोडायला तयार आहोत. त्याप्रमाणे ठरल्याप्रमाणे ते आपल्या घरातून बाहेर पडतात आणि वृद्धाश्रमात जाऊन पोहोचतात. त्यावर ते मुलगा आणि वृद्धाश्रमा त्यांना सोडून परत जात असतात. त्यावेळी दीनदयालजी म्हणतात की मी तुम्हाला खूप मोठे सरप्राईज देणार आहे, थोडा वेळ येथे थांबा. ते जानकीबाईला बोलून आणतात. हे पाहून सुनेच्या पायाखालची जमीन सरकते. ती म्हणू लागते की आई तू येथे, दादा आणि वहिनीने खूप वाईट काम केलं, ते खूप नालायक आहेत, तुला इथं सोडले, मी रोज तुझी चौकशी करण्यासाठी त्यांना फोन लावत होते, परंतु त्यांनी मला सांगितलं की तू तीर्थयात्रेला गेली आहेस, तीर्थयात्रेला गेली आहेस, इतके नालायक झाले आहेत ते, असं ते म्हणते. त्यावर जानकी तिला म्हणते की तू काय केलंयस की तू तुझ्या भावाला आणि वहिनीला नालायक म्हणत आहेस, तूही तर ते तितकीच नालायक आहेत. तू देखील तुझ्या वडिला समान असणाऱ्या बाबांना म्हणजे सासऱ्याला इथं आणून सोडलाय. अरे आम्ही तुमच्याकडून काय अपेक्षा करत असतो, फक्त दोन वेळच्या जेवणाची. तुम्हाला कोणत्याही गोष्टीमध्ये अडचण आमच्यापासून लागत नाही, तरी देखील तुम्ही आमच्याशी असं वागतात. आम्हाला दोघांनाही तुमच्यासोबत कधीच परत यायचं नाही. आम्ही येथे राहत आहोत, येथे खूप खूप सुखी आहोत. त्यावर तिची मुलगी म्हणते की आई मी चुकले, माझी चूक झाली, तुम्ही दोघेही आमच्यासोबत पुन्हा घरी चला. त्यावर दीनदयाळजी म्हणतात मला त्या घरामध्ये एक पाऊल देखील ठेवायचं नाही आहे, मी येथे सुखी आणि समाधानी आहे, मला या लोकांमध्ये आनंद मिळत आहे, त्या घरात येऊन पुन्हा मला दुखी व्हायचं नाही. जानकीजी तुम्ही जर जाणार असाल तर तुम्ही जाऊ शकता. असे म्हटल्यावर जानकी म्हणते की मलाही या लोकांमध्ये खूप आनंद मिळत आहे, मी येथून कुठेच जाणार नाही. अशा प्रकारे ही एक सुंदर अशी बोधकथा आहे. तुम्हाला जर ही बोधकथा आवडली असेल तर लाईक करा, नसली आवडली तर डिसलाईक करा. कायद्याबाबतचे काही प्रश्न असतील तर कॉमेंट करून विचारा, मी नक्की तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आणि ही बोधकथा ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.